नमस्कार, आज आपण बनवणार आहे मेथीचे पराठे. तर खूप मस्त चटकदार अशी रेसिपी आहे. तर साहित्य बघूया. इथं मी मेथी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे पानं पानं अशी. आणि हे आहे मक्याचं पीठ, दही, गव्हाचं पीठ, हळद, आमचूर पावडर, हे मिरच्या ठेचून घेतलेत, लाल तिखट, मीठ, हिंग, जिरे पावडर आणि आलं लसणाची पेस्ट. धने पावडरसुद्धा घेतली तर चालते, पण माझ्याकडे नव्हती म्हणून मी घेतली नाही. आता इथं कढईमध्ये तेल गरम करून घेऊयात आपण. त्याच्यामध्ये हिंग टाकायचा. हिंग असं मस्त फुलला की आपण त्याच्यामध्ये जी मेथी स्वच्छ धुवून वगैरे चिरून घेतलेली आहे ती ॲड करायची आणि मस्त असं परतत राहायचं. मेथीला आपोआप पाणी सुटतंय. आता मीठ घालूया चवीनुसार आणि मस्तपैकी अशी मेथी शिजवून घ्यायची आहे आपल्याला. हे पहा, पाणी सुटलेलं आहे. हे पाणी सर्व आटून द्यायचं आहे. हे बघा, मेथी केवढीशी झाली शिजवल्यावरती. आता परातीमध्ये आपण माप घेऊया बाऊलच्या साहाय्याने. मी इथं 2 बाऊल मक्याचं पीठ घेतलेलं आहे, 2 म्हणजे 1.5 घेतले. आणि इथं 2.5 बाऊल गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ हे जास्त घ्यायचं आहे, मक्याचं पीठ थोडं कमी घ्यायचं आहे. तुम्ही मक्याच्या ऐवजी डाळीचं पीठ घेतलं तरी चालतंय. आता जिरे पावडर टाकली, लाल तिखट टाकलं त्या पिठामध्ये, आलं लसणाची पेस्टसुद्धा घातली, आमचूर पावडर आणि हळद तीसुद्धा ॲड करूया, छोटा एक एक चमचा. आणि जे आपण मिरच्या, मी हे तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत 4-5, जास्त तिखट आहेत. आणि मीठ घेतलेलं आहे. आपण मेथी शिजवून घेतानासुद्धा मीठ ॲड केलेलं, त्यामुळे मी कमी मीठ ॲड केलेलं आहे. आणि जी मेथी शिजवून घेतलेली आहे तीसुद्धा आता ह्याच्यामध्ये घातलेली आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
मस्त असं. आणि दही घालायचं आहे. इथं मी पाण्याचा वापर अजिबात करणार नाही आहे. जेवढं पीठ मळताना लागेल ते दहीच वापरणार आहे. हे बघा, पूर्ण दही वापरूनच मी आपलं जर आता 2 वाट्या पीठ असेल तर त्याला 2 वाट्या दही लागतंच. माझं जरा कमी अर्धा लिटर दूध दही गेलेलं आहे या पिठामध्ये. आता तेल लावून पिठाला घेऊयात. बघा किती मस्त दिसते पीठ, कलर किती छान आलेला आहे. आता बाउलमध्ये 10-15 मिनटं भिजवायला ठेवले. आता आपण पराठा करायला घेऊयात. ह्याच्यामध्ये आपण मक्याचं पीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे असं साईडला असं म्हणजे गोल येत नाही व्यवस्थित, पण मक्याच्या पिठामुळे खुसखुशीतपणा येतो, म्हणून मी नेहमी मक्याचं पीठच घालते. जर मक्याचं पीठ नसेल कधी कधी तर मग डाळीचं पीठ ॲड करते. तुम्ही नक्की मक्याचं पीठच घालून बघा, मस्त असं पराठा बनतो आणि खायलासुद्धा मस्त लागतं. मी तुम्हाला 2 पराठे लाटून दाखवत आहे. असं पीठ घालून घ्यायचं, तेल लावून घ्यायचं आणि अशा कडा साईडनं असं हे करून दुमटून गोळा बनवून लाटून घ्यायचा व्यवस्थित. आणि आता आपला पराठा व्यवस्थित लाटून झालेला आहे. तवा गरम झालेला आहे आणि तव्यावरती पराठा टाकलेला आहे मी. दोन्ही बाजूनी तेलसुद्धा लावून घ्यायचं वरून आणि छान असं भाजून घ्यायचं. बघा किती मस्त वाटतोय पराठा. मी नेहमी मक्याचंच पीठ ॲड करते, कधी मक्याचं पीठ नसेल तर डाळीचं पीठ ॲड करते. बघा मस्त असा कलर आलेला आहे आणि दोन्ही साईडनं आपला पराठा भाजलेला आहे. आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. तुम्ही हा पराठा दह्यासोबत, सॉससोबत खाऊ शकताय. बाय.